1 2 3 4 अमलपुऱ्यातली पोरं हुशार. 1 2 3 4 अमलपुऱ्यातली पोरं हुशार. अरे गोविंदा रे गोपाळा, खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला पिकवून टाका. खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. घरात नाही पाणी घागर पाणी रे गोपाळा.
दहीहंडी उत्सवाचे औचित्य साधून शिवसेना पक्षाचे माजी नगरसेवक तथा उपशहर प्रमुख जगदीश गवते व माजी नगरसेविका शुभांगी गवते यांच्या माध्यमातून दिघा ईश्वर नगर येथे प्रभागातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील गोविंद पथकांना मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पनवेल, पुणे अशा विविध ठिकाणी दहीहंडी फोडण्यासाठी जात असताना आपल्या गोविंद पथकांना कितपत सराव झाला आहे, किती मानवी मनोरे रचता येतात यासाठी चोरहंडीचे आयोजन केले गेले होते. या चोरहंडी सोहळ्याला जवळपास 30 ते 40 गोविंद पथकांनी आपली हजेरी लावत आपला सराव किती थरांचा आणि आपले गोविंद पथक हंडी फोडण्यासाठी किती सज्ज झाले आहे हे आजमावण्याचा प्रयत्न केला. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर, माजी नगरसेवक राजू पाटील, बहादूर बिस्ट, गगनदीप कोहली, उपविभाग प्रमुख बंडू केनी यांच्यासह मंडळाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांचे आयोजकांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच चोरहंडीसाठी मानवी मनोरे तयार करून सलामी देणाऱ्या गोविंद पथकांना सन्मान चिन्ह व बक्षीस देऊन गौरवण्यात आले. यावेळी अनेक गोविंद पथकांनी साहसी मानवी मनोरे अर्थात एकावर एक असं 6 थर, 7 थर, 5 थर रचत प्रेक्षकांची मने जिंकली. त्याचप्रमाणे पाहुण्यांच्या हस्ते जगदीश गवते यांच्या माध्यमातून प्रभागातील गोविंद पथकांसाठी असणाऱ्या टी शर्टचे देखील अनावरण करण्यात आले. यावर्षी चोरहंडी फोडण्याचा मान ही बालाजी गोविंद पथकाला देण्यात आली असून या पथकाने प्रथम 6 थर लावत सलामी दिली व नंतर 5ला दहीहंडी खाली घेऊन फोडण्याचा मान देण्यात आला. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नगरसेवक जगदीश गवते आणि त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर नगरसेविका त्यांच्या पत्नी शुभांगी गवते यांनी या ठिकाणी आज हा दही काळ्याच्या उत्सवाच्या पूर्वी ज्याला आपण चोर हंडी म्हणून म्हणतो, तर या ठिकाणी दहीहंडीचा उत्सव या ठिकाणी साजरा करताना स्थानिक जी मंडळ आहेत त्या मंडळातून त्यांचा सराव किती झालेला आहे, त्याचबरोबर किती प्रकारचे थर त्या ठिकाणी रचताना त्यांची झालेले सराव आणि त्यातून त्यांना मिळणारा आनंद हा द्विगुणित करण्याकरता उत्साहाने या ठिकाणी त्यांना प्रोत्साहन देण्याकरता त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि खरोखर या प्रभागामध्ये एक चांगलं उत्तम काम करताना त्यांनी सर्व सामाजिक बांधिलकी जपून आपल्या संस्कृतीला सुद्धा त्या ठिकाणी मान सन्मान कसा होईल आणि त्यातून लोकांमध्ये ती भावना जागृत राहील यासाठी आदरणीय शिवसेना प्रमुखांनी दिलेले विचार, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले विचार त्या ठिकाणी ते तंतोतंत या ठिकाणी समाजामध्ये पोचवतात आणि म्हणून इथला समाज भविष्यामध्ये त्यांच्या पाठीमागे उभा राहील. त्याचबरोबर दहीहंडीच्या उत्सवाच्या माध्यमातून सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि जगदीश गवते आणि त्यांच्या पत्नींना भविष्यातील वाटचालीस सुद्धा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज ईश्वरनगर येथे सालारप्रमाणे चोर हंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि खरोखर आम्हाला मला अभिमान वाटतो की आमचे सर्व सर्व सहकारी आहेत, संजयजी वर्धमान आहेत, सोनूजी मिश्रा आहेत, विशेष मेहनत घेतली, विक्रम कांबळे आहेत, गौतम खैराट आहेत, माझे सर्व जे सहकारी आहेत त्या सहकाऱ्यांच्या मेहनतीमुळे आज चोर हंडी यशस्वी ठरलेली आहेत. आपल्या परिसरातील मुलांना जे दहीहंडी फोडण्यासाठी विविध ठिकाणी जातात दहीहंडीच्या दिवशी, त्यांचा सराव कितपत झालेला आहे, ते कितपत थर लावतात आणि त्यांचा आत्मविश्वास कसा वाढवला जाईल त्याकरता या चोरहंडीचं आयोजन इथे केलेलं होतं आणि जवळजवळ 30 ते 40 संघांनी येथे सहभाग घेतला आणि आपला सराव तपासलेला आहे. खरोखरच आम्हाला अभिमान वाटतो की सगळ्या आमच्या परिसरातील गोविंदा पथकांनी सुद्धा आम्हाला येथे सहकार्य दिलेलं आहे. आज आमच्या सर्व दिघा परिसरातील पथकांनी या गोविंदा चोरहंडीमध्ये सहभाग घेतलेला आहे. मी सगळ्यांचे आभार आणि अभिनंदन करतो. आपण आपल्या ईश्वरनगरचे दिघा परिसराचे नव्हे तर नवी मुंबईचे नाव आपल्या संपूर्ण ठाणे, नवी मुंबई, आता आपलं पथक पुण्यापर्यंत जाणार आहे. सर्व ठिकाणी आपलं नाव उज्ज्वल करा आणि चांगली प्रथम पारितोषिक आपण घेऊन या. त्याबरोबर आपण दहीहंडीचं प्रात्यक्षिक करताना सुरक्षित घरी यावे ही सुद्धा आपल्याला प्रार्थना करतो. आपल्या सगळ्यांचे मी धन्यवाद मानतो.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आयोजक जगदीशभाई गवते यांनी जो आमच्या मंडळाला प्रतिसाद दिला आणि आम्हाला सपोर्ट केला आहे, जगदीशभाई गवतेचं हार्दिक हार्दिक स्वागत. कारण का दरवर्षी हे आम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी भासू देत नाही. टी शर्ट, चड्ड्या या गोष्टींच्या व्यतिरिक्त जो आम्हाला मान सन्मान त्यांच्याकडनं मिळतो त्याबद्दल आम्ही खरंच त्यांचे आभारी आहोत. जगदीशभाई गवते यांनी जो आम्हाला आतापर्यंत जो मान सन्मान दिलाय, आमची जी केअर केली आहे त्याबद्दल जगदीशभाई गवते यांचं खरंच मनापासून अभिनंदन. एकमेव असा नगरसेवक जो कोणताही जात पात धर्म पंथ न बाळगता फक्त एक माणुसकी आणि मंडळाचं हित कशात आहे हे बघतो, असा नगरसेवक आज आम्हाला लाभला. या नगरसेवक हा काय असतो हे त्यांनी या प्रभागामध्ये दाखवून दिलं, म्हणून जगदीशभाई गवतेचं आम्ही खरंच मनापासून अभिनंदन करतो. आणि मंडळांना, बालाजी गोविंदा पथक असू दे या सर्व मंडळ असू दे, सगळ्या मंडळांना त्यांचा जो प्रतिसाद आहे तो उत्तम मिळाला. तुम्ही प्रत्येक मंडळाला जर तुम्ही विचारलं तर त्यांच्या तोंडातून भाईचंच नाव येणार, कारण का भाई हे कोणत्याही प्रकारचे राजकारण न करता मंडळ कसं चालावं, मंडळाची रणनीती काय असावी, मंडळ कसं पुढे जावं हे भाईच्या मनामध्ये असतं. धन्यवाद भाई, तुम्ही असंच दरवर्षी आम्हाला सपोर्ट करत राहा आणि हे आपलं मंडळ दरवर्षी खूप मोठं होईल.